गेली 64 वर्ष तबला वादनानं रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या तबला सम्राट शौकत बहुरुपी यांचा भजनी मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शौकत यांनी अनेक वर्ष कलेची सेवा केली. तबला वादनाची कला अनेक पिढ्यांच्या स्मरणात राहील, असं बंडोपंत कुलकर्णी यांनी नमूद केलं. तबला सम्राट शौकत बहुरुपी यांना लहानपणापासूनच तबला वादनाची आवड होती. शाहीर कुंतीनाथ करके आणि कव्वाली स्टार अजीज बहुरूपी यांच्या शाहिरी आणि कव्वालीला तबल्याची साथ देत ते गुंडोपंत कुलकर्णी यांच्या वाड्यामधील भजनी मंडळात सहभागी झाले. गेली 64 वर्ष तबला वादनाचं काम शौकत यांनी सुरू ठेवलंय. संत महंतांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमांमध्येही त्यांनी तबला वादन केलंय. अशा या तबला सम्राट शौकत बहुरूपी यांचा भजनी मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीहरी मुंडे, डॉक्टर गुंडोपंत कुलकर्णी, अशोक मुंडे, प्रदीप भोसले, संतोष पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी विश्वनाथ माळी, सहदेव खरसे, रेडिओ स्टार दिलीप सुतार, माणिक लाड, संजय पोद्दार, सुरेश सुतार, प्रसाद जोशी, तात्या यादव, उत्तम पाटील, रणजित यादव, सचिन पाटील, भरत मिरजे, विनोद शेटे, मुकुंद कुलकर्णी, डॉक्टर श्रीनाथ कुलकर्णी, बाळासो सुतार, प्रशांत माळी, बिपिन अलमान, शरद सूर्यवंशी, बाळासो जाधव, रत्नदीप पोद्दार, राजू वकील, चंद्रकांत लोहार, नबीलाल मिरझाई यांच्यासह कलाप्रेमी उपस्थित होते.